नमस्कारांच्या जागा चुकतात असं हल्लीच्या युगामध्ये नेहमी म्हटलं जातं. ज्यांच्या पुढे मस्तक टेकावे अशी माणसं आता कमी होत आहेत, परंतु ज्यांच्या पुढे मस्तकच नव्हे तर नतमस्तक व्हावं असं महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, आज लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचा तिसरा वर्धापन दिन. याचा अर्थ हे channel आता लहान नाही, परंतु म्हातारं झाले असंही म्हणता येणार नाही. खरं तर या तीन वर्षामध्ये कॅमेरा, लाईव्ह रिपोर्टिंग या सर्वांमध्ये या सर्व पत्रकारांनी कधी जेवणही केलं नाही वेळेवरती, परंतु बातमी मात्र वेळेवर दाखवण्याचं काम या सर्वांनी निश्चितपणे केलेलं आहे. खरं पाहता या चॅनलला कुठलीही बातमी कधीही वाढवून दाखवली नाही, परंतु लोकांमध्ये विश्वास मात्र नक्की वाढवला, असं हे या चॅनलचं निश्चितपणे खूप मोठं यश आहे. खरं पाहायला गेलं तर आबा, वक्त्यांना किती बोलावं यापेक्षा कुठं थांबावं ज्याला कळतं तो चांगला वक्ता असं म्हटलं जातं. मी काय त्या पट्टीतला वक्ता असं म्हणणार नाही, परंतु खूप काय वेळ न घेता या लाईव्ह महाराष्ट्र झोनला भविष्यामध्ये खूप मोठं यश प्राप्त हो अशी सदिच्छा देतो. ब्रेकिंग न्यूज पेक्षा गुड न्यूज जास्त मिळो अशा सदिच्छा या सर्वांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.